इचलकरंजीतील सर्व हज यात्रेकरू सुखरूप. यात्रेकरूंशी हज कमिटी सातत्याने संपर्कात. इचलकरंजी शहरातून हज यात्रेसाठी गेलेले एकशे दहा यात्रेकरू सुरक्षित व सुखरूप आहेत. इचलकरंजी हज कमिटीच्या माध्यमातून त्यांच्याशी सातत्याने संपर्क साधला जात आहे.
हज यात्रेसाठी जगभरातील लाखोच्या संख्येने मक्का मदिना या ठिकाणी जमले होते. काही दिवसापासून या ठिकाणी उष्णतेचे प्रमाण वाढत चाललं आहे. त्यामुळे उष्माघाताचा त्रास होऊन काही यात्रेकरूंचा मृत्यू झाल्याची बातमी आल्याने इचलकरंजीत चिंता वाढली होती. परंतु इचलकरंजी येथून गेलेले सर्व यात्रेकरू सुखरूप असल्याची माहिती हज कमिटीकडून देण्यात आली. या यात्रेकरूंशी हज कमिटी सातत्याने संपर्क साधत आहे. नियमांचं पालन व आरोग्याची काळजी घेत सर्वजण सुरक्षित ठिकाणी असल्याचे कमिटीकडून सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.